धुळे शहरातील धुळे ग्रामीण तहसील कार्यालयात कार्यालयीन कामकाज सुरू असताना सहाय्यक महसूल अधिकारी व महसूल कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष सुरेश पाईक यांना मारहाण झाल्याची घटना घडली आहे या प्रकरणी धुळे शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय या घटनेच्या निषेधार्थ महसूल कर्मचाऱ्यांकडून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले मारहाणीच्या निषेधार्थ दिवसभर कामबंद आंदोलन करण्यात आले होते अरे नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं, नहीं चलेगी चले हम चले चले सब हम सब हम सब महसूल कर्मचारी संगठने चा महसूल कर्मचारी संगठने चा तलाटी कर्मचारी संगठने चा हम सब अरे नहीं चलेगी नहीं चलेगी अरे नहीं चलेगी नहीं चलेगी अशोक चौधरी धुळे जिल्हा राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचा अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे कालच आमच्या महसूल कर्मचारी संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे वसईकर पाईकरव नाना यांना काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्यांच्यावर आत्मघाती हल्ला केला प्रशासनाच्या बाबतीत का त्यांना काही तीव्र निवेदन करायचं असेल तर त्यांनी वरिष्ठांना आदेश करायला हवे हो होते असं आमच्या कर्मचाऱ्यावर आम्ही त्या पद्धतीने त्यांनी जो हल्ला केला त्याच्या बाबतीत सगळी कर्मचारी त्याच्या बाबतीत आमचा निषेध व्यक्त करत आहोत काल दिवसभर आम्ही काम बंद आंदोलन केलं होतं आजही आम्ही आंदोलन बंद बन, काम बंद आंदोलन केलेलं आहे आता जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला काल आश्वासित केलं होतं की तुम्ही त्या त्या थरायला काही जाऊ नका मी एस पी साहेबांशी बोलतो आणि त्या पद्धतीत निर्णय घेतो परंतु जोपर्यंत त्या माणसाला अटक होत नाही तोपर्यंत मात्र आम्ही संपावर ठाम आहोत असं आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या वतीने मी आपल्याला जाहीरपणे सांगू शकतो याच्यानंतर आता कलेक्टर साहेबांनी पुन्हा आम्हाला बोलवलेलं आहे त्यांचं मानवान ऐकून त्यांनी काय मार्ग काढला आहे त्या मार्ग काढल्यानंतर आम्ही त्यांशी बोलू आणि त्याच्यानंतर आमचा पुढचा मार्ग आम्ही स्वीकारू परंतु आमची ठाम भूमिका आहे की जोपर्यंत त्या माणसाला अटक होत नाही तोपर्यंत आमचे कर्मचारी कामावर जाणार नाहीत ही आमची भूमिका आहे त्या पद्धतीने प्रशासनाने त्याची काळजी घ्यावी आणि प्रशासनाने आपल्या कर्मचाऱ्यांना सगळ्यांना त्यांनी संरक्षण द्यावं ही एक आम्ही त्यांच्याकडे विनंती केलेली आहे जोपर्यंत आम्हाला आमचं संरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही पद्धतीने कर्मचाऱ्यांना सहकारी शासनाला सहकार्य करू देणार नाही ही मात्र आमची ठाम भूमिका आहे